चिमुकल्या जीवाच्या मृत्यूचे कारण अखेर पोलिसांनी केले उघड. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड गुळदेवे संतीटेंब येथील चिरेखाणीवर 5 ऑगस्ट रोजी जांभा दगडाने भरलेला डंपर ट्रक पलटी झाला. त्यातील दगड 3 वर्षीय मुलीच्या अंगावर पडल्यामुळे तिचा मृत्यू झाला. त्यानंतर त्या मुलीला तेथे शेजारच्या माळरानावर दफन करण्यात आले होते आणि याबाबत मात्र सर्व हा व्यवहार चिडीचूप प्रमाणे झालेला होता. मात्र या घटनेबाबत पोलिसांना कुणकुण लागल्यामुळे शेवटी हा पोलिसांनी तब्बल 19 दिवसांनी हा मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळाले. सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड गुळदुवे संतीटेंब येथे असलेल्या चिरेखाणीमधील या घटनेनंतर तब्बल 19 दिवसानंतर पोलिसांनी हा मृतदेह बाहेर काढला. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांना या घटनेची माहिती समजताच प्राथमिक चौकशी त्यांनी केली. त्यानंतर या घटनेची सर्व माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी सावंतवाडी येथील न्यायालयामध्ये छत्तीसगड येथील मुलीचे वडील श्री ब्रिजदास यास बोलावून घेतले आणि न्यायालयाच्या परवानगीनंतर संबंधित ठिकाणी जाऊन घटनास्थळावर पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, नायब तहसीलदार मनोज मुसळे, वैद्यकीय अधिकारी आणि पाटील दिगंबर मसूरकर आणि 2 महिला पंच यांच्या समक्ष मृत्यू पावलेल्या मुलीचे वडिलांच्या समोर हा मृतदेह काढण्यात आला. दफन केलेला मृतदेह बाहेर काढल्यानंतर कोल्हापूर येथील वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शव विच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. येथून अहवाल प्राप्त झाल्यानंतर संबंधित प्रकरणी पोलीस अधिक चौकशी करतील असे चव्हाण यांनी सांगितले. चिरेखानमध्ये काम करणाऱ्या ब्रिजराज दास याच्या 3 वर्षीय मुलीचा डंपर पलटी झाल्यामुळे हा अपघात झाला होता. त्यातील चिरा तिच्या अंगावर पडला होता. यामुळे ही माहिती कोणाला न सांगता त्या मुलीवर अंत्यसंस्कार करण्यात आलेला होता. मात्र याची कुणकुण पोलिसांना लागल्यानंतर पोलिसांनी हा प्रकार उजेडास आणला. तुळशीदास नाईक, दोडामार्ग.